आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी वाशिम मधून येते. वाशिममध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि मुसळधार पावसामुळे शेतीचं नुकसान झालं. सोयाबीन, तूर, कपाशी, हळद पिकांचं नुकसान झालंय. नदी नाल्यांना पूर आलेला आहे. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी येते वाशिममधनं. वाशिममध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर सोयाबीन, तूर, कपाशी, हळद पिकांचं देखील नुकसान झालंय. नदी नाल्यांना मोठा पूर आलेला आहे आणि जनजीवन देखील विस्कळीत झालं.
वाशिम जिल्ह्यात मागील चोवीस तासापासून मुसळधार पावसाने नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मी सध्या वाशिम तालुक्यातील कळंबा महाली या गावामध्ये आहे. या गावामध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता माझ्या पाठीमागे ही जे सोयाबीन आहे ती सोयाबीन अक्षरशः पूर्णपणे पा-, या सोयाबीनमध्ये गुडघ्याएवढं पाणी साचलेलं आहे. संपूर्ण जे सोयाबीनचं पीक आहे पाण्याखाली झोपलेलं आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे जे शेतकरी आहेत, या शेतकरी या ठिकाणी आपण बघू शकता यांच्या अक्षरशः गुडघ्याएवढं या ठिकाणी पाणी आहे शेतामध्ये. या, या शे-, शेतीच्या बाजूने एक पूस नदी गेलेली आहे. या पूस नदीचं जे पाणी आहे ते या संपूर्ण आजूबाजूच्या शेती परस-, परिसरात घु-, घुसून हजारो हेक्टर क्षेत्रावर या परिसरातील पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी, अ, त्यामुळे शेतकरी जे आहेत ते आर्थिक अडचणीत सापडलेले आहेत. आधीच शेतकरी आर्थिक अडचणीत होते. दादा, काय सांगाल, काल जे पूर परिस्थिती निर्माण झाली होती तुमच्या यामध्ये किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे?
कालपासूनच्या संततधार पावसामुळं जवळपास एकंदरीत आमचं शंभर टक्के शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि जवळपास हजारो हेक्टर जमीन आमच्या गावावरची कळंबा महालीची, जी की पूस नदी आमच्या गावावरून वाहत असताना जी की पूस नदी आमच्या गावावरून वाहत असताना त्या नदीचं पाणी पूर संपूर्ण गावामध्ये शिरलं आणि आमच्या शेतीमध्ये सुरलं शिरलं आणि शेतीचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अक्षरशः अख्खा प-, असा पोळ्यासारखा सण आमच्या तोंडावर येत असताना असं नैसर्गिक संकट आमच्यावर श-, आलं तर याचं शासनानं ताबडतोब आमचे पंचनामे करून आम्हाला ठोस मदत द्यावी.
अ, या ठिकाणी हे जे स-, यांचं सोयाबीनचं जे पीक होतं ते अक्षरशः मात-, अ, मातीमोल झालेलं आहे. अ, दादा, काय सांगाल, तुमचं जे शेती पीक होतं हे अक्षरशः संपूर्ण
संततधार पावसामुळे झालेलं नुकसान, आमचं सोयाबीनचे फुलं गेले, शेंगा गेल्या, सर्व काही अतोनात नुकसान झालं आणि वा शेतामध्ये भरपूर पाणी संगळलं आणि नदी नाले असे डाबडूब फुटून गेले जिकड तिकड. आम्हाला आता विशेष काही मदत देण्यात यावं सरकारला, आमची एवढी विनंती.
जसं की हे होते आपल्यासोबत, अ, या परिसरातील शेतकरी यांनी सांगितलेलं आहे की या ती-, त्यांचं जे आहे ते या प-, पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, अ, फुलाच्या अवस्थेत असलेली ही सोयाबीन होती. या ठिकाणी शेतामध्ये प्रचंड पाणी साचलेलं आहे. अक्षरशः संपूर्ण सोयाबीन जी आहे ती या ठिकाणी झोपलेली आहे पाण्यात. त्यामुळे आता या प्रशासनाने याचे तात्काळ पंचनामे करावे व त्यांना आर्थिक भरीव मदत जाहीर करावी अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. Sajan Dhabe, N D T V Marathi, Washim.